Genius Maths and Trick Basic to M P S C या पुस्तकातील पाहूयात महत्त्वाचे प्रश्न लगेच. या ठिकाणी प्रश्न दिला आहे, चारने पूर्ण भाग जाणाऱ्या किती संख्या आहेत? आणि हा प्रश्न आला होता विक्रीकर निरीक्षक पूर्वपरीक्षा दोन हजार तेरा. चारने भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती आहेत? स्पष्टीकरण पाहूयात अगदी सेकंदामध्ये. चारने भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती आहेत हा प्रश्न सोडवण्यासाठी शेवटची संख्या आहे नऊशे शहाण्णव, सर्वात मोठी तीन अंकी चारने भाग जाणारी. सर्वात लहान आहे शंभर, छेदामध्ये चार घ्या, हा फरक येतो आठशे शहाण्णव भागिले चार. याला जर चारनं भागलं तर दोन दोन चार आणि याच्यामध्ये प्लस एक करायचं आहे, जे आपलं उत्तर येईल त्याच्यामध्ये प्लस एक म्हणजे उत्तर असेल दोनशे पंचवीस. म्हणजे चारने भाग जाणाऱ्या तीन अंकी एकूण दोनशे पंचवीस संख्या आहेत. एम पी एस सीमधील अशा विविध प्रश्नासाठी आजच.